या कथेतील पात्र, स्थळ आणि घटना पूर्णपणे काल्पनिक आहेत. याचा कोणत्याही व्यक्तीशी किंवा घटनेशी काहीही संबंध नाही. कथेचा मूळ हेतू हा फक्त मनोरंजन असल्यामुळे कोणीही कथेचा वास्तवाशी संबंध जोडू नये. जर एखाद्या व्यक्तीशी किंवा घटनेशी संबंध आला तर तो केवळ योगायोग समजावा. कथा पाणभूत, लेखिका वाचक स्वर सुजाता PANKAJ PATIL, भाग 3. रोशन आणि परेशच्या मध्ये तिसरं कोणतरी दिसलं जे माझ्याकडे डोळे वटारून पाहत होतं. मी एवढे घाबरले की माझ्या हातून मोबाईल खाली पडला आणि तोंडातून एक किंकाळी बाहेर पडली. तीच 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 होती ती, ती सुंदर मुलगी स्वप्नातली. पण आता किती भयानक दिसत होती. तेव्हा त्या डोळ्यात पाहिलेली सुंदरतेची झाक आता क्रूरतेत बदललेली दिसत होती. तिच्या डोळ्यात काजळाऐवजी रक्ताची रेघ होती. आतापर्यंत स्वप्नात दिसत होती ती आज समोर दिसली. माझ्या ओरडण्याचा आवाज ऐकून मामी बाहेर येता येताच म्हणाली, का घाबरवताय तिला? रोशन आणि परेश म्हणाले, आई आता आम्ही काहीच केलं नाही. जेव्हा ही ओरडली, ही उगीचच ओरडली, मोबाईल टॉर्च लावून हीच मस्ती करत होती. मामी म्हणाली, काय झालं सारिका, अशी का ओरडलीस? मी म्हणाले, काही नाही मामी, लाईट कधी येईल? ओढणीचा कोपरा हातात घट्ट पकडत मी विचारले. मला खूप भीती वाटत होती. हृदयाचा आवाज कानात येत होता. मामी म्हणाली, सांगता येत नाही, दर 8 दिवसात एकदा अशी 2 तास लाईट घालवतात. मेणबत्ती लावत ती म्हणाली. मेणबत्तीचा उजेड होताच मला असं वाटू लागलं की आधी जो अंधार होता तोच बरा होता. उलट मेणबत्तीच्या प्रकाशात घरातल्या वस्तू जास्तच भयानक वाटतायत. त्यांच्या पडलेल्या अंधारातल्या सावल्याच जास्त घाबरवतायत. माझ्या अंगावर 2 क्षण काटा आला आणि अंग शहारून निघालं. वाटत होतं की या बाजूने किंवा त्या बाजूने ती येईल. आम्ही बसलो होतो त्या ठिकाणी उशा घेऊन अंथरूण न करता लादीवरच झोपलो. सगळे बडबड करत होते, पण माझं लक्षच नव्हतं. मोबाईलला तर हात लावायची हिंमत होत नव्हती. तेवढ्यात तिथे आजी आली. आजीला पाहून मला खूप बरे वाटले. माझी आजी साधी भोळी, पण तिचं व्यक्तिमत्व असं होतं की ती आजूबाजूला असली की सकारात्मक ऊर्जा मिळाल्यासारखं वाटायचं.
थोडक्यात तिचं वर्णन असं करता येईल. आजी नऊवारी साडी, केसांचा अंबाडा तोही गंगावन लावून, नाकात कानातल्या बुगडीसारखी लांब नथ, वारकऱ्यांसारखी काळं अभीर आणि चंदनाची टिकली, हातात मेहंदी रंगाच्या काचेच्या बांगड्या, मागे पुढे सोन्याच्या बांगड्या. बाहेर जात असताना ती नेहमी पांढऱ्या रंगाची ओढणी, ज्यावर वेगवेगळ्या रंगाची नक्षीदार फुलं असतात, ज्याला आमच्याकडे फडकी असं बोललं जातं, ती नेहमी ओढत असे. शुभ कार्यात किंवा लग्नात नववधू ही अंगावर परिधान करत असे, तर दुखवट्यात सुद्धा ही अंगावर घेतली जाते. पायात चामड्याची चप्पल, पायाच्या अंगठ्यात तांब्याची रिंग, हातात चांदीची 3 पदरी अंगठी, ज्यात फुलांची नक्षी बनत असे. तिने तशीच एक अंगठी माझ्यासाठी सुद्धा बनवून दिली होती. ती आली आणि आमच्यातच बसली. ती बाजूला झोपली की तिला सवय असायची माझ्या केसात सतत स्वतःची बोटं फिरवायची. मग मी हसून म्हणायची, आजी माझ्या डोक्यात उवा नाहीत ग. माझी भीती कुठल्या कुठे पळून गेली होती. हेमा म्हणाली, आजी तू बाहेर गेलेलीस का? आजी म्हणाली, हो, मी बाजूच्या गावात गेली होती. कामिनी म्हणाली, तावशीतून आली असशील ना? आजी म्हणाली, हो. मी चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह आणून हेमाकडे पाहू लागले. तसं हेमा म्हणाली, अगं आज आपण तळ्याजवळ गेलो ना, त्याच्या अजून पुढे जंगलातून रस्ता दुसऱ्या गावात जातो, त्या भागाला तावशी बोलतात. मी म्हणाले, आजी एकटीच आलीस तू? आजी म्हणाली, हो. मी म्हणाले, रात्री भीती नाही वाटली तुला? आजी म्हणाली, काही होत नाही, तिथे तळ्याजवळ तसेच तावशीतून येताना तिथला देव सतत सोबत असतो. आपल्याला भीती वाटली की तो लगेच मागून येतो. मी एकदम आश्चर्याने म्हणाले, काय देव? कोण देव? आजी म्हणाली, तावशीतला देव, तिथला राखणदार. तो इथपर्यंत सोडतो आणि आवाज देऊन विचारतो की तू आता जाशील ना? हे माझ्यासाठी नवीनच होतं. मी म्हणाली, आजी तू पाहिलंस का त्याला? आजी म्हणाली, नाही ग, आपण बिलकुल मागे वळून पाहायचं नसतं. पण मी माझ्या आईबाबांकडून ऐकलंय की असं तर तो कोणाच्याही रूपात येऊ शकतो, पण राखणदार धोतर, अंगावर घोंगडी, हातात घुंगरांची काठी, डोक्याला पांढरा कपडा गुंडाळलेला एक साधारण माणसासारखा दिसणारा असतो. ही गोष्टच मला एवढी थक्क करणारी होती की विचारांचं काहूर माजलं होतं. आता आजी उठून जाऊ लागली. आता कुठे मला बरं वाटत होतं आणि आता ही जात होती. मी आजीच्या हाताला धरून बोलले, आजी थांब ना जरा. आजी म्हणाली, मला औषधं घ्यायची आहेत, मी फार थकले, जाते आता, सकाळी ये, तुला मुगाचा लाडू देईन. मी म्हणाले, अंधारात नीट जा. ती हम्म एवढंच बोलली आणि निघून गेली.
कितीतरी अशा गोष्टी आपल्या आसपास घडत असतात किंवा अस्तित्वात असतात ज्या आपल्यासोबत होत नाही तोपर्यंत माहीतही पडत नाही. पुन्हा अंधार भयाण वाटू लागला. एव्हाना 1:30 वाजले असतील. सगळे शांत झाले. एक एक करून सगळे झोपले. पण काही केल्या माझा डोळा लागत नव्हता. डोळे मिटायची हिंमत होत नव्हती. डोळे मिटल्यावर तीच दिसत होती. वेळ ही जसं काय कासवाच्या गतीने पुढे सरकत होती. असं करता करता 3 वाजले. हीच ती वेळ जेव्हा ती मुलगी स्वप्नात येऊन झोपमोड होत असे. पण आज झोप नाही तर स्वप्न पण नाही. आणि दुसऱ्या क्षणी जो विचार माझ्या मनात आला तो मला शहारा आणून देऊन गेला, कारण आज ती माझ्या स्वप्नांच्या बाहेर आली होती. मी विचार करत पंख्याकडे पाहत होते. विचार करत होते, मीच का, हे माझ्यासोबत का होतंय? तेवढ्यात फडफड असा आवाज येत होता. आतल्या रूममध्ये मामा आणि मामी झोपले होते. आवाज त्याच मधल्या रूममधून येत होता. मी घाबरून गच्च डोळे मिटले. तसा आवाज जास्त तीव्रतेने येऊ लागला. वाटलं कोणाला तरी उठवावं. रोशन, हेमालाही आवाज दिला, पण सगळे गाढ झोपले होते. वाऱ्याच्या वाहनाने काहीतरी जोरात फडफडत होते. मी न राहून आवाजाच्या दिशेने निघाले. मधल्या रूममध्ये जिथून आवाज येत होता मी तिथे आले. खिडकीच्या उजव्या बाजूला मामा मामी झोपले होते. पण हे काय, नेहमी बंद असणारी ती खिडकी उघडी होती, पण कुठल्याशा फडक्याने झाकली होती. लाल रंगाचं ते फडकं वाऱ्याने फडफडत होतं. त्याचाच आवाज कधीपासून येत होता. मी एक एक पाऊल घाबरत पुढे जात होते. हात पुढे करून मी खिडकीच्या दिशेने ते फडकं धरण्यासाठी एक एक पाऊल टाकत होते. तोंडावर घाम आणि घशाशी आलेला एक आवंढा गिळून मी त्या फडक्याला हात लावणार तसं ते जोरात उडून गेले आणि समोरचं दृश्य अंतःकरणाला थंड करून टाकणारं होतं. एक भीतीची लहर डोक्यापासून पायापर्यंत पसरली. पाठीवर एक काटा येऊन गेला. तीच स्वप्नातली मुलगी त्या कर्जाच्या झाडाखाली बसली होती आणि हातानेच मला बोलवत होती. तिच्या चेहऱ्यावर कुठलेही भाव नव्हते, पण डोळ्यात विचित्र अशी एक जादू होती. माझं डोकं मला जाऊ नको असं सांगत असताना माझं मन मात्र मला बाहेर जाण्यास सांगत होतं. तिचे केस भिजलेले, कपडे भिजलेले आणि अंगावरून पाणी निथळत होतं. मी मन एकवटून धावतच बैठकीच्या खोलीत गेले व हेमा आणि कामिनीच्या मध्ये जाऊन झोपले. ही आजची रात्र कधी संपेल? ही मलाच का दिसते? घरातील इतर कोणाला का नाही? काही केल्या तिचा विचार मनातून जातच नव्हता. खूप प्रश्न, प्रश्नच प्रश्न.
ही माझ्या पाठी का लागलीये? माझ्याकडून काही चुकलं तर नाही ना? मी कुणालाच काही सांगू इच्छित नव्हते, पण एक नाव मनाने घेतलं की या व्यक्तीला सगळं सांगून टाक. हो, मला माझ्या मनाने सुचवलेलं नाव माझ्या आवडीचं, जीवाभावाचं, माझी मैत्रीण मानसी. उद्या मी तिला सगळं सांगणार आहे. ती भारतात राहत नसून ती दुबईत राहते. थोड्याच दिवसात ती परतही येणार आहे. ती नक्कीच काहीतरी मार्ग काढेल. मला 2 मिनिटं मनात आलं की तिला फोनच करावा, पण वाटलं की ती उगीच चिंता करेल, म्हणून मी फक्त एक मेसेज करण्याचं ठरवलं. मोबाईल चालू करण्याची भीती वाटत होती, पण तरीही मी मोबाईल हातात घेतला आणि मेसेज टाईप करण्यास सुरुवात केली आणि लिहिलं, मानसी, मला तुझी खूप आठवण येत आहे. मला तुझ्याशी बोलायचं आहे. उद्या जेव्हा तुला वेळ मिळेल प्लीज कॉल कर. आणि मोबाईल बंद करून मी भिंतीला टेकून बसले. पण वेळ बघण्यासाठी पुन्हा मोबाईल हातात घेतला. 3:45 वाजले होते. तोंडावरचा घाम पुसत मोबाईल खाली ठेवत असताना थोडासा प्रकाशाचा झोत भिंतीच्या कोपऱ्यात पडला, तर तिथे काहीतरी असल्याचा भास झाला. म्हणून पुन्हा मोबाईलचा टॉर्च सुरू करून मी तिथे पाहिलं, तर तेच ते दोन डोळे क्रूरतेने माझ्याकडे हसून पाहत होते. पाय कमरेत दुमडून हाताची घडी गुडघ्यावर ठेवून ती पाहत होती. त्या डोळ्यांमध्ये पाहण्याची हिंमत होत नव्हती. माझ्या तोंडून सुद्धा एक अक्षर फुटत नव्हतं. मी तिच्यावरून नजर हटवत नव्हते, पण मध्येच चुकून माझ्या हातून मोबाईल पुन्हा पडला आणि क्षणात पुन्हा काळोख झाला. कुठलीही हालचाल न करता मी अंधारातच तिचा मागमूस घेत होते. घामाचे थेंब माझ्या कपाळावरून ओझरत होते. मी फक्त मोबाईल शोधण्यासाठी हात पुढे केला आणि अंधारात जमिनीवर हात फिरवू लागले. मोबाईल मिळालाही होता, पण ती आता तिथे नव्हती. झोप पूर्णपणे उडून गेली होती. मी तसंच बसून राहिले. मानसीला पाठवलेला मेसेज मी पुन्हा पुन्हा वाचू लागले. मला चैनच पडत नव्हता. मी तिने मला कधीतरी पाठवलेला तिच्या फॅमिलीचा फोटो पाहू लागले. त्यात तिचा नवरा, ती, सासू सासरे होते. फोटो पाहत असताना वरून काहीतरी माझ्या मोबाईल स्क्रीनवर आणि हातावर पडले. काय होतं ते? रक्त. हो, रक्तच होतं ते. मी वर पाहण्यासाठी मान वरच्या दिशेने केली तर भिंतीवरून तीच मुलगी खाली येत होती. अक्षरशः ती लोंबकळत होती, माझ्याजवळ येत होती. ती अगदी चेहऱ्याजवळ आली. माझ्या हृदयाची स्पंदने एवढ्या जोरात धावू लागली, पूर्ण थरकाप उडाला होता. माझ्या समोर येऊन तिने हात माझ्या गालाला लावला.
तिने तिचं तोंड उघडायला सुरुवात केली. तिचे ते दात भयानक, खूपच भयानक. तसं मी पूर्ण ताकदीने ओरडले, तरीही माझ्या गालावर स्पर्श होतच होता. काहीतरी द्रव पदार्थ माझ्या चेहऱ्यावर आदळल्याचा भास झाला. सतत कोणीतरी माझ्या चेहऱ्यावर पाणी मारत होते. तोंडावर हात ठेवून मी डोळे खाडकन उघडले. मामी होती ती. माझ्या तोंडावर पाणी मारत होती. सगळे घोळका घालून उभे होते. सर्वजण माझ्याकडे पाहत होती. मामी म्हणाली, अशी बसून झोपली होतीस आणि ओरडत का होतीस? मी म्हणाले, काही नाही. हेमा माझ्याकडे चिंतेने पाहत होती. आमची नजरानजर झाली. तसं तिने डोळ्यानेच रागवून पाहिलं. मी खाली मान घालून इकडे तिकडे पाहू लागले. मामी म्हणाली, सारिका, कदाचित तू वाईट स्वप्न पाहिलंस. मी मनात स्वतःशीच विचार करू लागले. काय स्वप्न? नाही, ते स्वप्न नक्कीच नव्हतं. मी अनुभवलं सगळं. सगळं सत्यात घडलं होतं. एकूणच सगळं विचित्र होतं. मामी आत निघून गेली. हेमा माझ्या बाजूला येऊन बसत म्हणाली, बघ सारिका, घरात समजलं ना की तू तिथे गेली होतीस तर काही खरं नाही. झोप आता गुपचूप. आणि ती तिथेच बाजूला उशी घेऊन झोपली. बाकीचेही तिथेच आसपास झोपले. मला असं झालं होतं की मानसी कधी येते आणि मी तिला सगळं सांगते. अंथरुणावर अंग टाकत मी मोबाईल पुन्हा चालू केला आणि त्यानंतर मी जे पाहिलं त्याने माझं डोकं भणाणू लागलं. त्यावर रक्त पडलेलं होतं. म्हणजे मगाशी जे काही झालं ते स्वप्न नव्हतं, माझा भास नव्हता, ते खरंच घडलं होतं.